शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तर या जिल्ह्यात भरपाई वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज अतिवृष्टी अनुदान वाटपास होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम, जी काही अनुदानाची रक्कम शेतकरी बांधवांच्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता जुलै महिन्यातील अतिवृष्टीचे 9 कोटी रुपये मंजूर. तर जालना जिल्ह्यातील 16,000, जे की दाखवल्याप्रमाणे 16,168 शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यंदा जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकाच्या भरपाईपोटी शेतकऱ्यांना जे की 9 कोटी 56 लाख 11 हजार रुपये एवढा निधी मंजूर केलेला आहे. तर आज सोमवारपासून हा जो निधी आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये भंडारा, यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, त्यानंतर सिंधुदुर्ग, सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, उस्मानाबाद, नाशिक, तर जेवढे काही जिल्हे आहे, त्यानंतर खालीलप्रमाणे सुद्धा जिल्हे इथं आहे. तर आता सर्व यंदाच्या जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे जे काही सर्वाधिक बाधित झालेले जे काही शेतकरी आहेत, तर आता 6,000 शेतकऱ्यांचे nuksan bharpai सप्टेंबर महिन्याच्या 6,000 5,766 शेतकऱ्यांच्या 65,766 हेक्टरी पिकांच्या भरपाई मंजूर झालेली आहे. त्याचप्रमाणे 64 कोटी, जे की यामध्ये 64 कोटी 75 लाख 75 हजार रुपयाचा निधी शासनाकडून सप्टेंबर महिन्याच्या नुकसान भरपाईपोटी मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम देखील इथं वाटप सुरू झालेली आहे. त्यानंतर उर्वरित जे काही जिल्हे आहे त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता नुकसान भरपाईची मदत जे की बाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली असून सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची जी काही रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जी काही DBTच्या माध्यमातून आधारली बँक खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी जे काही आपण सांगितलेले आहे, अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ, भंडारा तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात. तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.